नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. चेंढरे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांच्या मागण्यांना विकासांचा केंद्र बनवत त्या गोष्टींच्या पूर्ततेसाठी सतत पाठपुरावा घेत माजी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आमदार निधीतून मंजूर झालेल्या निधीतून आज चेवळेनगर ते चेंढरे रस्ता कॉन्क्रीटीकरण कामाचं आमदारांच्या हस्ते श्रीफळ अर्पण आणि उद्घाटन झालंय. हे निश्चितच एक स्वागतार्ह आणि महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळे स्थानिक विकासाला गती मिळेल आणि स्थानिक जनतेच्या जीवनमानात सुधारणा होईल. सक्रियतेच्या या प्रकारांमुळे नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल येतो. स्थानिक समुदायाच्या आवश्यकतांची पूर्तता करून दळवी साहेब हे विश्वासार्ह नेतृत्व सिद्ध करत आहेत. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajesh Bashte, Mumbai reporter news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.